ये ना, ओके मला जाईन तेवढं घेऊ.
100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कडक आहे एकदम. कोणती व्हेरायटी हो?
अरे मान.
मस्त आहे. फायनल काय भाव विकला? फायनल काय भाव विकला?
फायनल 200 काढल्या.
200. हा कडक एकदम मस्त झाला. 350, 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मिरची 350 रुपये कॅरेट मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कुठले तुम्ही?
मी वार्ताहर आहे. 420 रुपये कॅरेट आशा आपण व्हेरायटी. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
उगाव.
दुगाव.
उगाव, उगाव, उगाव शिवडी.
अच्छा, उगाव, तालुका निफाड.
नेपाळ.
420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, कुठपर्यंत लेवल ऐकली?
450.
आणि कमीत कमी?
कमीत कमी 200-250.
पंढरपूरला आहे डिमांड, 600पर्यंत भाव आहे. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 490 रुपये कॅरेट. ही 580 ना? धन्यवाद. 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंढरपुरी मिरची 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 580 रुपये कॅरेट, 580, 580, 580 रुपये कॅरेट, 580 रुपये कॅरेट. 160 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 160, 160 रुपये कॅरेट मिरची, 160 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल, अशा प्रकारचा माल गेला. 170 रुपये कॅरेट बलराम मिरची. बाबा, कुठले गाव कोणतं आपलं?
हा.
गाव आपलं?
एकला का?
नाशिकच्या आज?
हा, नाशिकचं नाही, सप्तशृंगीचा.
मग? हां, सप्तशृंगी. किती कॅरेट आणले होते आज?
28.
28. बलराम ना?
हा, बलराम.
तरी परवडत नाही हो या भावात?
नाही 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 परवडत बाबा, खर्च लय, मजूर खुडा 300 रुपये लागतं, नाही परवडत. पण आता त्याला विलाज नाही, पाऊस भरमसाठ.
300 रुपये. हा ना, खूप मेहनत आहे.
नाही परवडत.
170 रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मागच्या वर्षी 300-400 रुपये विकायची चालले.
हा, आता कमी झाले भाव.
हा दुसराच खुडा आहे.
दुसरा तोडा. धन्यवाद. 170. माऊली, 190 गेली. कोणती व्हेरायटी? बलराम आहे का?
हा, बरोबर.
किती तोडा आहे का हो? तोडा किती आहे? तोडा किती आहे?
पुढा पहिला.
पहिला तोडा आहे का? आणि कुठले गाव कोणतं आपलं?
करंजाळे.
करंजाडी, दिंडोरी. धन्यवाद दादा. 190 रुपये कॅरेट. थोडं सुधारणा झालेली आहे भावात.
चला, बरं आहे. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 290 भरता वांगे 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे 290.
कांबळे कांबळे.
300 34339, 339 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 339 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 339. 435, 435 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. भरता माल 435, 435 रुपये कॅरेट भरता वांगे. बघू एकदा. 481 रुपये कॅरेट. रासेगाव दिंडोरी का? चला, भरता वांगे 481 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 481 रुपये कॅरेट. 488 पडला. 488 रुपये, 83ला 17 कॅरेट, 488 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 488, 488 रुपये कॅरेट भरता वांगे. 385 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 385, 385 रुपये कॅरेट. तुमचा आहे का? नाही.
हो गेले.
385, 385,
काय भाव गेले?
385.
चांगलं आहे, मोठा वांगा आहे.
हा, 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 480 रुपये कॅरेट, 480. लेबल घ्या. 480, 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पेपरला वाईट बातमी जाईल.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर माल, लांबडी वांगे. भरती खूपच केली हो, एवढी आयला भरती राहते का? 715 रुपये कॅरेट. ओके, चला, चांगले गेले. 715. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 100 रुपये कॅरेट, 100 गेली. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 150 काकडी. 210 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी 210, 210 रुपये कॅरेट काकडी, 210 रुपये कॅरेट.
कोणती व्हेरायटी आहे ताई?
सागर काकडी.
सागर काकडी. चला, चांगली गेली. 300 रुपये ना राऊंड फिगर? कुठले, गाव कोणतं आपलं?
पळसर.
शिंदे पळस.
शिंदे पळसर.
धन्यवाद दादा. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, सागर काकडी. चला, 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, काकडी 390. बाबा, लेवल बघू. 390 रुपये कॅरेट हे का प्रकारचा माल पाहू शकता, 390 रुपये कॅरेट काकडी. 440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो, काकडी 440, 440 रुपये कॅरेट. 137 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 137, 137, 137 रुपये कॅरेट. 418 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा मित्रांनो, 418, 418 रुपये कॅरेट. 422 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 422 पडला बाबा. निर्मल आहे का? निर्मल.
काय भाव पडले?
422. चला, चांगलं केलं. निर्मलच आहे ना? कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
उंबराळे.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. 422. कोणती व्हेरायटी तर? व्हेरायटी कोणती आहे?
ही विक्रम.
विक्रम 445 पडली. नवीन आली का?
नाही, जुनीच आहे.
445 रुपये कॅरेट विक्रम. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
उभी धोंड, पेठ, पेठ तालुक्यात उभी धोंड.
पेठ. धन्यवाद. 445 रुपये कॅरेट. धन्यवाद. 133 रुपये कॅरेट, 133 अशा प्रकारचा माल पाहू शकता. 133 रुपये कॅरेट, 133 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले 133. 190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 190, 190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले 190, 190 रुपये कॅरेट.
नाही.
241. हे कोणतं रुशन आहे का दादा?
त्यांची मुलाखत घ्या. बोला ना.
किती कॅरेट आणले दादा?
US 800.
US 800. चांगले. काय भाव गेला?
241 रुपये गेले.
241. चला, चांगले गेले. काटा एकदम कडक आहे याचा.
हा, एकदम हिरवा कलर बघा, खालपर्यंत असंच कलर का.
हा, आणि कुठले गाव?
समाधानी आहे का म्हणा?
गाव कोणतं आपलं?
रासेगाव.
तालुका दिंडोरी.
हो. अहो, त्यांना विचारा, समाधानी आहे का म्हणा असं काही.
241 रुपये कॅरेट. समाधानी नाहीत ते, समाधानी नाहीत ते. 241. 285 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 285, 285. 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके 375, 375 रुपये कॅरेट दोडके. नमस्कार मामा. 300 किती गेला? 60. कमी काय गेलं?
आता काय कवर चालेल, थोडा रिवर्स होणारच माल.
<laughs>
आता 2 महिन्यापासून चालू आहे.
हा चांगला गेला जरा.
काय भाव गेलाय तो?
हा 375.
हा का?
तुमचा 360. 360.
हा, ठीक.
यंदा संतोष व्हेरायटी. चला, चांगलं गेलं. थोडं लहान मोठं मिक्स झालं म्हणून काही असं आहे का?
तसं काही नाही हो, आता 2 महिने झाले, कवर चालेल.
धन्यवाद. 360. 450 गेला माऊली. चला, चांगला गेला. सोरट व्हेरायटी. किती तोडा येतो?
तर 7-8 आहे.
सातवा आठवा. 450. चला, धन्यवाद. 450 रुपये कॅरेट, सातवा आठ तोडा, सोरट व्हेरायटी माल. अशा प्रकारचा माल. गाव आपलं?
उमराळे.
दिंडोरीच्या.
इंदुरी.
धन्यवाद. 450 रुपये कॅरेट. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
गिलका भाव कुठून कुठपर्यंत आहे आज?
हा,
गिलक्याचे भाव काय झाले?
370.
हे चांगला माल गेला 370. वनिता आहे का व्हेरायटी?
वनिता, वनिता.
आणि हलके माल 200 पासून भाव आहे, 200 150.
हलके माल 200, हो, 200, 230.
धन्यवाद. 370 ना?
370.
गावाचं नाव आपलं?
गणेशगाव.
धन्यवाद दादा. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 430, 430 रुपये कॅरेट. गिलके 430 रुपये कॅरेट. 430 रुपये कॅरेट. 301 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 301 रुपये कॅरेट लाल वांगे.
हॅलो, हे 12 कोणते पाटील?
अशा प्रकारचा माल झालेला आहे. 301 रुपये कॅरेट.
आहे ना, आहे ना, आहे ना.
माऊली नमस्कार. काय भाव गेले वांगे?
401 गेला. आज काय कमी बाजार झाला.
हायेस्ट बाजारभाव कुठपर्यंत आहे हायेस्ट?
हा, हायेस्ट काय 450 काहीतरी झाला ना.
401 गेला ना?
हा.
कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेर राहिले ना.
धन्यवाद दादा. 401 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. धन्यवाद. भाऊ नमस्कार. आज किती कॅरेट आणले वांगे?
आज कसे भरपूर आले, 125.
125 कॅरेट. मेघना व्हेरायटी ना? काय भाव मिळाला? रिवर्स झालं मार्केट?
हा, थोडं कमी झालं, 451 रुपये.
451 रुपये कॅरेट. ओके.
काल 600.
रिवर्स 100 रुपयांतरी रिवर्स आहे ना?
हा, 150, 150.
शेवट 500पर्यंत निघाले. कमीत कमी हलके माल काय भाव गेले?
300, 300.
300पासून ना? धन्यवाद दादा. 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे. ओके. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 500, 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 500 रुपये कॅरेट.